नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. ज्येष्ठ साहित्यिक आणि दूरदर्शनवरील माजी वृत्त निवेदक प्राध्यापक अनंत भावे यांचं आज निधन झालंय. ते 88 वर्षाचे होते. सध्या ते पुण्यातील बाणेर परिसरात वास्तव्यास होते, तिथेच त्यांचं निधन झालंय. प्राध्यापक अनंत भावे यांनी माणूस साप्ताहिकामधून स्तंभलेखन केलं होतं. तसेच त्यांनी मुंबईतील सोमय्या महाविद्यालयामध्ये मराठी विषयाचे प्राध्यापक म्हणूनही काम केलं होतं. पुढे दूरदर्शनवर वृत्तनिवेदक म्हणून त्यांनी काम केलं. त्यांच्या वृत्तनिवेदनाच्या खास शैलीमुळे ते प्रसिद्ध झालं होतं. अनंत भावे यांनी मराठीतील बाल साहित्याला दिलेलं योगदान हे विशेष असं आहे. त्यांनी लहान मुलांसाठी कथा, कवितांशी अनेक पुस्तकांचं लेखन केलं होतं. बाल साहित्यामधील योगदानासाठी त्यांना 2013 साली साहित्य अकादमीचा पुरस्कारही मिळाला होता. अनंत भावे यांच्या पत्नी प्राध्यापक पुष्पा भावे या मराठीतील प्रख्यात समीक्षक आणि समाजसेविका होत्या. पुष्पा भावे यांचं 2020 मध्ये निधन झालं होतं. पुष्पा भावे यांच्या निधनानंतर अनंत भावे यांनी सामाजिक क्षेत्रातील आपला सहभाग कमी केला होता. तसेच अखेरच्या काळात ते पुण्यातील बाणेर येथे वास्तव्यास गेले होते. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.